नमस्कार, मी आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. आज आपण चांदवड तहसील कार्यालयास येथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला इथून कॉल आलेला होता की काही नागरिक जे आहेत ते तहसील समोर उपोषणाला बसलेले आहेत. नेमकी त्यांच्या मागण्या काय, कशा संदर्भात उपोषणाला बसले, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. त्या तत्पूर्वी आपल्या इथे दिसतंय मौजे वडाळी भोई, तालुका चांदवड येथील शिवराज स्टोन क्रेशर व केदराई माता स्टोन क्रेशरच्या होणाऱ्या त्रासामुळे या ठिकाणी आमरण उपोषण होत आहे आणि त्यांच्या काही मागण्या देखील आहेत. या संदर्भात आपण जे उपोषणाला बसले त्यांच्याकडे जाऊन त्यांचे संपर्क साधूया. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, भगवान सुदाम वाघ, वडाळी भोई.
थोडे पुढे या. काय नेमकी मागण्या काय आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या तर अशा आहे का ते खडी क्रेशरमुळे आमच्या शेतमालांचे पूर्ण नुकसान होत आहे, तर ते खडी क्रेशर बंद करण्यात यावं, हीच आमची पहिली मागणी आहे. आणि ते जो खडी क्रेशर चालू झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात धूळ येते, त्या धुळीने आम्हाला श्वसनाची पण त्रास होऊ शकता असं. आणि आमचे ढोरं, त्यांचे काही ढोरं आहे, त्याच्यामुळं त्या ढोरांना पण जो चारा टाकतो ना, त्या चाऱ्यावरती पण पूर्ण धूळ राहते असं. आणि परत तिथं वेळोवेळी बोर ब्लास्टिंग केली जाते. त्या बोर ब्लास्टिंगला तर रहिवासी एरियात परवानगी नसते ना. मग ते आता एवढं जे चालू आहे कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि ती खडी क्रेशरवरती लवकरात लवकर कारवाई करून ते बंद करण्यात यावं, एवढीच विनंती आहे.
नक्की. साधारण किती शेतकऱ्यांनी इथं आंदोलन पुकारलं?
इथं आम्ही 6-7 शेतकरी आहे, परंतु त्यांनी आता गावात असं राजकारण चालू की शेतकऱ्यांच्या घरोघरी जात आहे आणि तक्रार नाही अशी सह्या मागत फिरताय. मग जरी तक्रार नाही आहे तर यांनी सह्या त्याच वेळेस घ्यायला पाहिजे होत्या ना, या आत्ता सह्या का मागत फिरताय शेतकऱ्यांकडे?
तुमचं असं म्हणणं आहे याच्यामध्ये का त्यांचं काम अनलिगली आहे तो?
पूर्ण अनलिगली.
कशा संदर्भात अनलिगली काय?
पूर्ण पोल्युशन कंट्रोल विभागाकडून त्यांना फक्त 1200 ब्रासची परवानगी, ते तिथं 12 ते 15 हजार ब्रास दळलं जात आहे तिथे. आणि हे बघा, हे ते आता हे तिकडं दाखवावं लागेल आपल्याला, अशी परिस्थिती झाली तिथं वावरातल्या मातीची. तर या मातीमध्ये काय पिकं येणार आहे?
ही घरातली माती असं कसं?
आणि घरामध्ये पूर्ण धूळ बसते.
माफिया राज चालू झाला डायरेक्ट असं समजलं तरी काय हरकत नाही.
आणि तिथं कुठल्याही प्रकारचे नियम पाळलेलेच नाही ना, पूर्ण नियम धाब्यावर बसून चाललेलं आहे. आणि जर आता हे नियम जे आहे हे धाब्यावर बसवले, त्यास पूर्ण करण्यासाठी 8 दिवसाचं परमिशन तिथं मागितलं जातंय. काय ते काही आमच्या वेळ मागितला जातोय त्याच्यात.
प्रशासनाला आमच्याकडे वेळ मागितला जातो.
तुम्ही बरं बरं. साधारण किती वर्षापासून खडी क्रेशर चालू आहे?
आणि ते आता 10-15 एक वर्षापासून चालू आहे, कमीत कमी 20 वर्ष होत आले आता. पण पहिले प्लॅन्ट छोटा होता, तर प्लॅन्ट छोटा असल्यामुळे एवढा त्रास नव्हता. आता तो प्लॅन्ट वाढीव झाला आहे आणि प्लॅन्ट वाढीव झाल्यामुळं त्रास पण वाढला आहे. तर त्या गोष्टीत आम्ही त्यांना सांगायला पण गेलो की बाबा पाणी धूळ जास्त उडते, पाणी मारा. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं का आता तुम्ही जर अर्ज केले ना प्रशासनाला तर तुम्हाला काय उपटायचे ते उपटा, किंवा तुम्ही विष पिऊन घ्या, असा पण सल्ला दिला.
मला विष पिऊन घ्या?
हो, विष पिऊन घ्या.
आपल्याकडे पुरावा आहे का या संदर्भात?
आहे ना, पुरावा आहे ना.
काय पुरावा आपल्याकडे?
त्यांचं ऑडिओ क्लिप आहे आपल्याकडे रेकॉर्डिंगच्या.
रेकॉर्डिंग क्लिप नक्की तुम्ही ती क्लिप काढा, तोपर्यंत आपण यांच्याशी बोलूया. काय सांगाल, काय नेमकी काय त्रास आहे आणि काय सांगाल तुम्ही?
त्रास तर आहे बघा, डायरेक्ट आमच्या बोर ब्लास्टिंगला पूर्ण घराला तडी गेलेली आहे. वावरात म्हणजे घरात धुळीचं साम्राज्य झालंय, म्हणजे रोगराई हे शासन डायरेक्ट रोगराई येण्याचं म्हणजे पूर्ण हे झालं आमच्या घरामध्ये आज समजलं तरी काही हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट, वावरामध्ये आमच्या धुळीचं साम्राज्य आहे डायरेक्ट. घरात तर आहेच आहेच, वावरात पण तसंच कंडिशन झाली का पूर्ण लगत आहे, दोन्ही खडी केशर लगत आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रशासनानं जरी पहिल्यापासून जर याच्यावर लक्ष ठेवलं असतं तर आम्हाला आज इथं उपोषणाला येण्याची गरजच पडली नसती.
नक्कीच तुम्ही तक्रार केली, मग आता प्रशासनाचा का आता तुम्ही इथं बसले उपोषणाला, काय प्रशासनाची काय भूमिका आहे?
प्रशासनाला आमच्याकडे वेळ मागावं लागते, 8-8, 10-10 दिवसाची, 15-15 दिवसाची. हे कामं त्यांना वेळ म्हणजे कशासाठी लागतोय नेमकी हेच कळत नाही. सगळं एवढं तुमच्यासमोर आम्ही कागद देतोय, त्यांच्याकडे पण कागद आहे, मग काय आहे सगळ्या गोष्टी काय कारवाई करत नाहीये, वेळ का मागताय?
नक्की. या ठिकाणी एक दादा, काय नाव आपलं?
चेतन शेवाळे.
काय सांगाल, काय नेमकी काय प्रकार आहे?
नाही, आता एक मिनिट, कागदपत्र दाखवतो मी तुम्हाला. आता आम्ही हे सगळे कागदपत्र काढलेले आहेत. आता याच्यामध्ये हे जे पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे, आम्हाला तहसीलदारांनी खूप चांगला सपोर्ट केलेला आहे. तहसीलदारांनी सगळ्या गोष्टी काय असतील त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण प्रश्न तोच येतो, 18 वर्षापासून हे चालू आहे, 18 वर्षापासून त्रास आहे. मग समोरच्यांचे कार्यकर्ते येतात, ते बोलतात 18 वर्ष झोपले होते का किंवा काय. पण कसं असतं, एक स्थानिक गावकऱ्यांमध्ये एक हे असतं की त्यांची ग्रामपंचायत आहे, मग ज्याची सत्ता आहे तो बाकीचं काही गोष्टी करतो. म्हणून 18 वर्षापासून त्रास तर होता, पण 2020 पासून हे सगळं कागदपत्र जमा करण्याचे कामं चालू होते. खडी क्रशर 2007 पासून चालू आहे, बरोबर. आणि 2013ला परमिशन मिळालेली आहे. आणि 2000 म्हणजे ॲक्च्युली तहसीलचे जे रिपोर्ट आहेत, तहसील स्वतः दाखवतंय की 2007 पासून महसूल जमा होतोय, पण जर परमिशन तुम्हाला 2013मध्ये मिळालेली आहे तर उरलेला 6 वर्ष त्याचं इलिगली चालू होते, स्वतः तहसीलदार दाखवतायत, जे मागचे होते, जे रिपोर्टमध्ये निघाले. मग ह्या 7 वर्ष इलिगल चालू असताना, ती चोरी चालू असताना प्रशासन झोपलेलं होतं का? सगळं कागदोपत्री आहे. फक्त आता विषय काय होतोय की फक्त वेळ मारून नेणं किंवा काय. आता माननीय तहसीलदार इथले आता जे आलेले आहेत कुलकर्णी साहेब, त्यांनी 6च्या 6 मागण्या मान्य केलेल्या आहेत. ॲक्च्युली काल म्हणजे चांदूरमध्ये असं झालेलं आहे की पहिल्या 3 तासातच मागण्या मान्य झालेल्या होत्या. फक्त एक मागणी जी होती 7वी, ती वेळेवरती आलेली, तिच्यामुळे थोडासा एक वेळ झाला, पण तिथं पण तहसीलदार साहेब तयार आहेत. मग आता थोड्या वेळात ते यायचं बोललेत आणि आपलं हे उपोषण आता उठायचं चाललेलं आहे. पण आज एका खडी कशामुळे एवढा त्रास.
थोडक्यात तुमचं उपोषण ज्या कारणासाठी होतं तर तुमच्या मागण्या मान्य झाल्या आज?
झालेल्या आहेत, फक्त पण पत्र यायला पाहिजे ना. आणि नुसतं पत्र येऊन उपयोग नाही, आश्वासन तर सगळ्यांना पण मिळतं, त्याची अंमलबजावणी कशी आहे.
पत्र यायला पाहिजे. कारवाई झाली.
मग आता आमचा पुढचा जो निर्णय तो आम्ही काय घेतलेला आहे की आता आश्वासन एकदा आपल्याला मिळालं, पत्र आपल्याला मिळालं की आम्ही लगेच नाशिकला निघणार आहे प्रदूषण महामंडळाकडे, आणि त्यांना त्यांचं लेटर तिथं दिलेलं आहे की प्रदूषण महामंडळाला 8 दिवसाची वेळ दिलेली आहे साहेबांनी. मग जर तुम्ही 8 दिवसाच्या आत दिलं नाही तर आम्ही 9व्या दिवशी नाशिकला प्रदूषण महामंडळाच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे. तसं निवेदनही आज जात आहे, म्हणजे जेणेकरून ही लवकरात लवकर प्रोसेस व्हावी. आणि आता जेव्हा खडी क्रशर आहे, त्या खडी क्रशरचा जेव्हा त्रास व्हायला चालू होतो तेव्हा त्या आई आहेत आपल्या इथल्या, यांना दम्याचा त्रास चालू झालेला आहे, बरोबर. मग हे जो शरीराचा त्रास आहे किंवा काय, याचं नुकसान भरपाईचं काय, बाकीच्या गोष्टी येतात. तर इथं आमचं पण डिस्कशन जे झालं तर आम्हाला पैसा नको आहे, पण जो त्रास होतोय ना तो कमी करा. एक तर ते मशीन तिथून बंद करा किंवा ॲटलिस्ट कमीत कमी कुठेतरी हलवा, की जेणेकरून स्थानिक शेतकऱ्यांना त्रास होणार नाही. आता विषय असा येतो की पहिली गोष्ट, पोल्युशन महामंडळाचे काही नियम ठरवून दिलेले आहेत, ते सगळे नियम धाब्यावरती बसून रहिवाशी ठिकाणी, म्हणजे जिथं 500 मीटर पण अंतर नाही आहे, अशा ठिकाणी तुम्ही बोर ब्लास्टिंग करतायत, त्याचे दगड त्यांच्या घरावरती येऊन पडतायत. अक्षरशः ती माती दाखवतो मी तुम्हाला. ही घर नाही नाही तरी पण नाही, ओपन करून दाखवतो ना. ही माती अशी, ही घरातली माती. घरात जर एवढी माती येत असेल तर घरातले लोक राहतील का? त्यांना आजार नाही होणार का? मग पोल्युशन महामंडळ झोपलेलं आहे का? आजपर्यंत त्यांच्या टेबलावरून फायली सरकल्या नाही आहेत. जी माहिती वेळोवेळी माननीय तहसीलदार साहेबांनी त्यांच्याकडे मागितली ती इथपर्यंत येतच नाही पोल्युशन महामंडळाकडे कडून. मग पोल्युशन महामंडळ याच्यात सामील आहे का? 2007 पासून खडी क्रशर चालू, महसूल जमा होतोय. पोल्युशन महामंडळाची परमिशन कितीला 2013ला मिळाली. त्याच्यानंतर हे बघा, नाही नाही, हे वरचंच द्या फक्त. आणि आम्ही जे करतो ना सगळं कागदोपत्री करतो. आता हे कागदच सांगतायत पोल्युशन महामंडळाचे, बरोबर. आता यांनी पुन्हा व्हॅलिडिटी कधीपर्यंत वाढून घेतली? 2029 पर्यंत. मॅक्झिमम क्वांटिटी किती आहे स्टोनची? 1200 ब्रास. त्याच्यानंतर वॉश सँडची किती आहे? 600 ब्रास. रोज 50 ते 60 हायवा चालू आहेत, बरोबर. जर तुम्ही कधी तिथं गेले, तुम्ही रोजची व्हिडिओ शूटिंग काढली तर तुम्हाला तिथंच दिसेल. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये आपल्या प्रशासनाचा महसूल बुडतोय इथे. जे वाळूमुळे त्रास होतोय, धुळीमुळे त्रास होतोय, त्याचा एक वेगळा प्रकार. 2007 पासून खडी क्रशर चालू, 13ला परमिशन घेतली, वरच्या 6-7 महिने 6-7 वर्षाचा महसूल कुठे गेलाय, बरोबर. म्हणजे दाखवायचं थोडेफार आणि महसूल जास्त बुडवायचा. मग हे सगळं कोणाची मिली बघत आहे? हा पण प्रश्न येतो ना हो.
नक्कीच. या ठिकाणी आपण बघितलं असेल, यांच्याकडे सर्व पुरावे देखील आहेत. आपण हे आपल्या व्हिडिओमध्ये देखील या सर्व पुरावे दाखवणार आहेत. त्याच पद्धतीने आता या प्रकरणाचा प्रशासन कोणत्या पद्धतीने या प्रकरणावर कारवाई करते हे देखील बघणे या ठिकाणी महत्त्वाचे ठरेल. या बातमीची, या मुद्द्याची या पुढील अपडेट आपण लवकरच आपल्या चॅनल दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत बघत राहा PrabandhBhumi Maharashtra news.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.